कोल्हापुरात नऊ मार्च रोजी एकच खळबळ उडाली. सासूच्या मृत्यूनं धक्का बसलेल्या सुनेनं घरावरनं उडी मारून आत्महत्या केली अशी बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. पण जेव्हा पोलिसांनी तपासाचं चक्र फिरवलं तेव्हा एक गौप्यस्फोट झाला, कारण सुनेने आत्महत्या केलीच नव्हती. मग त्या दिवशी सुनेसोबत नेमकं काय घडलं, तिचा खून कोणी केला, तो खुनी आत्ता जगासमोर आलेला आहे. पहा त्याचा हा पर्दाफाश.
सासूच्या निधनानंतर सुनेच्या आत्महत्येची बातमी. सुनेनं आत्महत्या केलीच नव्हती. नात्याला काळीमा फासणारा धक्कादायक खुलासा. सासूच्या मृत्यूनंतर सून हसत होती, पती रडत होता. पत्नी हसल्याचा राग अनावर तर पत्नीला दिलं ढकलून. कोल्हापूरच्या आपटेनगर परिसरात राहणाऱ्या वयोवृद्ध मालती लोखंडे यांचा आठ तारखेला पहाटे कॅन्सरनं मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर घरात शोकाचं वातावरण होतं. पण हेच कमी होतं की काय सून शुभांगी लोखंडेनं आत्महत्या केली. जागीच ती देखील ठार झाली. अंधश्रद्धेच्या आहारी जात सासू विरहात पत्नीनं आत्महत्या केल्याचं मालतीला पती मधुकर आणि तिचा मुलगा संदीपनं सांगितलं होतं. पण पोलीस तपासात भयंकर वास्तव उजेडात आलंय. घटनेच्या दिवशी सासूचा मृतदेह घरात ठेवला होता. सगळे दुःखात होते, रडारड सुरू होती. पण सासूची झंझट कायमची संपली म्हणून सून हसत होती. तिचा हसू पाहून पती संदीपची सटकली आणि त्याने रागाच्या भरात पत्नीला घराच्या बाल्कनीत फरफटत नेलं आणि वरून चक्क खाली फेकलं.
सुनेनं आत्महत्या केली असा जो बनाव रचला होता कोल्हापूरमध्ये तो पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे. नऊ तारखेला कोल्हापूरच्या आपटेनगर या ठिकाणी हा प्रकार घडला होता. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच संबंधित जी महिला होती त्या महिलेच्या पतीनंच तिची हत्या केल्याचं आहे ते समोर आलेलं आहे. आणि याचं कारण म्हणजे ज्यावेळी आईचं निधन झालं त्यावेळी पत्नीनं आनंद व्यक्त केला आणि त्याच रागाच्या भरात त्या पतीनं आहे ते जो शुभ शुभांगी होत्या त्यांची हत्या केल्याचं आता समोर आलेलं आहे.
शुभांगीने सासू विरहात आत्महत्या केल्याचा कांगावा करून घरच्यांना अतीव दुःख झालंय असा बनाव रचण्यात आला. पती मधुकर शांत डोक्याने सगळ्यांना सांगत सुटला की शुभांगीचा तिच्या सासूवर जीव होता. दोघांमध्ये आई मुलीप्रमाणे नातं होतं. सुनेच्या मृत्यूचा धक्का शुभांगीला सहन झाला नाही आणि तिने अंगारा फुकून आत्महत्या केली. ऐका घटनेच्या दिवशी सासरा काय म्हणाला होता.
तिथं मुख्य म्हणजे बेळगावच्या ज्या कलादेवी कोण आहेत त्या त्या त्यांच्या उपासना करतात, आम्ही दत्ताची करतो. त्या उदी घेऊन आमची गगनगिरी महाराजांचा फोटो आहे वर, तिथे उदी घेऊन डबी घेऊन आली आणि सगळीकडे फुकत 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 आईला लावली आणि राहिलं म्हणजे आणि वर गेली आणि कुठं कुठं बघितलं आणि आम्ही दोघंच खाली अगदी नाराज होऊन आई गेलेली बघून खाली बसलोय.
पत्नीला बाल्कनीतून ढकलल्यानंतर शांत डोक्याने संदीपनं आपला गुन्हा लपवला. उपासनेच्या खोलीत जाऊन तिथे घरभर अंगारा फुकला. आधी आईच्या मृतदेहाला फासला, मग बाल्कनीत ज्या कठड्यावरून त्याने पत्नीला खाली ढकललं तिथेही अंगारा टाकला. या हत्याकांडाला अंधश्रद्धेचा रंग देण्याचा प्रयत्न केला, पण हा निव्वळ एक फार्स होता. उलट चौकशीत आरोपींचं बिंग फुटलं आणि त्यांचा पर्दाफाश झाला. जेलवारी ही निश्चित झाली आहे.
अकस्मात मयतचा तपास राजवाडा पोलिसांनी केलेला आहे. तेव्हा त्यामध्ये खुनाचा गुन्हा निष्पन्न झालेला आहे आणि यामध्ये ज्या मयत महिला आहेत शुभांगी लोखंडे यांना तिच्या नवऱ्यानीच म्हणजे संदीप लोखंडे यांनीच तिला वरून फेकलंय असं निष्पन्न झालेलं आहे.
या घटनेनंतर कोल्हापूरच्या आपटे नगरमध्ये एकच खळबळ माजली आहे. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे मधुकरच्या मुलानंही त्याला साथ दिली. सासू मालतीचा कॅन्सरनं मृत्यू झाला होता, सुनेचा यात कोणताही दोष नव्हता. घटना उघड होताच गावात सासू तर मेली पण सुनेला घेऊन गेली अशी चर्चा आता झडते. माणसाचा राग हा त्याच्या हातून किती मोठा अनर्थ घडवतो त्याचंच हे मन सुन्न करणारं वास्तव आहे, जे पाहून ऐकून अनेकांना धक्का बसलाय. Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.